नमस्कार, मी सुवर्णा जोशी. पुनर्विकास आणि राजकारण या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वरळीतील बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचा शुभारंभ 1 ऑगस्टला होतोय. मात्र सत्तेत असलेल्या काँग्रेसच्या नेत्यांनीच आता पुनर्विकासाच्या कार्यक्रमाला आडकाठी केली आहे. पुनर्विकासाचा जीआर सरकारनं अजून सुद्धा काढलेला नाही, त्यामुळे हा जीआर तातडीनं काढावा, अन्यथा काँग्रेस आक्रमक भूमिका घेईल असा इशारा काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडीत बीडीडी चाळीच्या पुनर्विकासावरून बिघाडी होणार का असा प्रश्न आहे. काय आहे बीडीडी चाळ विकासाचा वाद, पाहुयात या खास कार्यक्रमातून. 45 दिवस झालेत तरी सरकारकडून अजून जीआर आलेला नाही. आमच्या मागण्यांबाबत चर्चा सुरू करा असं आम्ही वारंवार सांगतोय. उद्घाटनाच्या कार्यक्रमात आम्ही विरोध करणार नाही आहोत, पण जीआर बाबत मात्र आम्ही नक्कीच आग्रही आहोत असं काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र मागण्या पूर्ण न झाल्यास भविष्यात आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ असंही राजू वाघमारे यांनी स्पष्ट केलेलं आहे. नेमकं राजू वाघमारे यांचं म्हणणं काय आहे जाणून घेऊया.
की मागच्या मागच्या सरकारबरोबर आम्ही भांडलो, ह्या सरकार आता आलेलं आहे, यांच्या वरिष्ठ नेत्यांनी मी सांगितलं सकारात्मक भूमिका आम्हाला दिलेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर हे पूर्ण करून तुम्हाला देऊ. तर समोरच्यांनी ज्यावेळी असं सांगितलं तर त्यांना आदर करणं त्यांच्या विनंतीचा, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय, म्हणून आम्ही सहकार्य करतो. नाही, विरोध मागण्या मान्य नाही केल्या तर मग कसं काय फायदा. आम्ही सहकार्य काही लिमिट पुरतं करतोय, उद्याच्या उद्घाटनापुरतं. त्याच्यानंतरचे पुढची कामं असतील तर ती कामं आम्ही करायचं सहकार्य नाही करत आहे. म्हणून तर आम्ही जाहीर केलं ना की पुढचं एकही काम आम्ही करू देणार नाही जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत. साहेब, 33(9) खाली आम्हाला त्यांनी 75 फक्त वाढवून दिले. आमचं मत आहे की ते 75 दिले त्याच्यामध्ये 200ची ॲड करा, 200 नाही करत तर 100 तरी करा, म्हणजे एक रूम आमचा वाढेल. जो आता 500चे 2 BHK आहे तर 100चा जर वाढला तर 3 BHK होईल. ही मागणी आहे. ह्याच्यात वाईट मागणी किंवा याला खूप वेळ लागेल अशातला कुठचीही बाब नाही.
या सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत. नेमका